त्यानंतर मुंबईहून या कार्यक्रमाला उपस्थित एडवोकेट प्रतीक सावंत साहेब हे आपलं मनोगत दोन मिनिटात व्यक्त करतील.
जगामध्ये विषमता आहे, ती आर्थिक दृष्टीवर असेल, वर्गावर असेल, वर्णावर असेल, या विषमतेला दूर करण्यासाठी ज्या ज्या महामानवांनी वेळप्रसंगी आपल्या प्राणाची, धनाची, तनाची काहीही पर्वा न करता त्यागभावनेने काम केलं, त्या सर्व महामानवांना सश्रद्धा मी अभिवादन करतो. जगामध्ये दुःख आहे, दुःख निवारण आहे, दुःखाचा समुदाय आहे आणि दुःख निवारण्याचा मार्ग आहे. हा दुःखाचा उगम हा तृष्णेतून होतो आणि तृष्णा मानवी मनातून निर्मिती होते, असा शोध लावणारा जगातला सगळ्यात पहिला वैज्ञानिक म्हणजे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध. तुम्हा आमच्या सर्वांचे उद्धारक म्हणजे खातो तो खास आणि घेतो तो श्वास ज्या महामानवामुळे घेतोय ते दिग्विजयी नेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण ज्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जनजागृती अभियान समिती महाराष्ट्र राज्य ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेशजी पवार या कार्यक्रमाला संबोधण्यासाठी दिल्लीवरून स्पेशल आलेले आदरणीय भंते विनाचारी, तसेच विशेष उपस्थित जयप्रकाश सिंग. आता नावं सगळ्यांचीच घेतली नाही पाहिजे, पण आता महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून जे लोक वेटिंग लिस्टमध्ये पण तात्काळ या कार्यक्रमासाठी इथे आले तर त्यांचा नाम उल्लेख करण्याला आपण का काचाकूच करावी. जर आपण ठाणे होस्टिंग आहोत तर एक पाच मिनिटं त्यांची नावं घेतल्याने काय आपल्याला हरकत नसावी असं मला वाटतं. तर या कार्यक्रमाला जळगाववरून आपले रवींद्र हिरोळे आलेले आहेत, संभाजीनगरमधून सत्यजित साळवे आलेले आहेत, नागपूरवरून आमचे सत्तर वर्षाचे असून सुद्धा वसंत फुलझरे एका सतरा वर्षाच्या तरुणासारखे येत आहेत. त्यानंतर आमच्या शिल्पाताई आहेत, सूरज साखरकर आहेत, अजून नागपूरची मंडळी आहे, सुशील उगळे बुलढाण्यावरून आहे, देवीदास गोरे बुलढाण्यावरून आहेत, राजेश गायकवाड साहेब पुण्यावरून आलेले आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अतिशय सुस्थितीत अशा आमच्या वैशालीताई किरण आणि गमरे साहेब करतायत. त्याचप्रमाणे ठाण्यामध्ये अतुल जाधव जो आहे त्यांनी हा कार्यक्रम इथे घेण्यासाठी या हॉलची वगैरे व्यवस्था केली. तसेच सिंधुदुर्गवरून आमचे कदम साहेब आलेले आहेत. बंधूंनो, हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याला नावच आपण दिलेले आहे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन. आता ह्या महाबोधीच्या मुक्तीचं करतोय आपण.
जे विहार किंवा जी वास्तू सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व तीनशे पन्नास ते तीनशेच्या कालावधी केलेली आहे, त्या वास्तूवर अतिक्रमण झालं सोळाशे दहा किंवा सोळाशे सत्तरमध्ये. तेव्हापासून कायदेशीर लढाई अनेक जण लढतात की ब्रिटिश शासक होते तेव्हा झाले, मुघलांचं राज्य होतं तेव्हा झाले. बाबासाहेबांच्या हयातीमध्ये एकोणावीसशे एकोणपन्नासला जेव्हा हा कायदा करावा असं जेव्हा आलेलं आहे तेव्हा बाबासाहेबांनी याच्यामध्ये काय भूमिका असावी की समजा आता तो पंचावन्नला ऍक्ट आला आणि तो पंचावन्नचा ऍक्टच रद्द व्हावा आणि त्या पंचावन्नच्या ऍक्टनुसार अठरा कलमाचा जो तो ऍक्ट आहे, ह्या ऍक्टमध्ये जी एक कमिटी स्थापित केलेली आहे नऊ लोकांची, की ज्याच्यामध्ये चार लोक जे आहेत हे बुद्ध धर्मीय असावे, चार हिंदू धर्मीय असावे, एक डी एम असावा, तो डी एम पण हिंदू असावा. दोन हजार तेरा मध्ये त्याच्यात अमेंडमेंट केली आणि तो डी एम, डी एम म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, ज्याला आपण कलेक्टर बोलतो, रेव्हेन्यूमध्ये त्याला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणतात, हा जो व्यक्ती आहे तोच तिथे असावा संचालक म्हणून. तर हे सगळं आपण खारिज करायचं म्हणतोय, पण कायद्याची लढाई आपण दोन हजार तेरा पासून लढतोय की जे पिटिशन स्थापित केलेलं आहे, तर एकोणतीस तारखेला त्याच्यावर काहीतरी सुनवाई व्हावी ह्यासाठी एक डेलिगेशन खूप चांगल्या तीव्रतेने केलेलं. पण त्याआधी काही म्हणजे आपल्या भारतामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आपण आर्टिकल थर्टी टू नुसार आणि हायकोर्टामध्ये टू ट्वेंटी सिक्स नुसार कुठेही लँडमार्क जजमेंटला एवढा धोका येतो की जे आंदोलन आपल्याला एका चांगल्या दिशेने न्यायचं असतं की ती गोष्ट साध्य करायची आहे, त्याला कुठेतरी आपण नको त्या शक्तींच्या आहारी जाऊन त्या आंदोलनालाच गालबोट लावतो. तर आम्ही नागपूरमध्ये असताना राजेशजी पवार होते, सगळी टीम होती. सुप्रीम कोर्टामध्ये एक प्रशांत दहाट नावाचे एक चांगले ॲडव्होकेट आहे, सतरा वर्षापासून ज्यांची प्रॅक्टिस आहे. तर चार तारखेला या आंदोलनामध्ये तीन चांगले मुद्दे मांडून त्यांनी ऑब्जेक्टर म्हणून स्वतःला एनरोल केलं. तर ह्या पुढची जी सुनवाई होईल त्याच्यामध्ये ते ऑब्जेक्टर असतील. आणि हा मुद्दा असा आहे की आता ही मुक्ती करायची आहे तर नेमकी मुक्ती कशाची करायची आहे, या बुद्धविहाराची मुक्ती करायची ती कशी करायची आहे? तर आता हिंदूंपासून जर मुक्त करायचे तर सुप्रीम कोर्ट काय तुम्हाला वर्शिपबद्दल एखादा जजमेंट देणार नाहीये की you don't practice the Hinduism. जर तुम्हाला ते मुक्त करायचं असेल तर हिंदूंनाच तुम्ही आवाहन करा ना की हे जर बुद्ध विष्णूचा अवतार आहे तर तुमच्या का इतरांच्या मंदिरामध्ये नाहीये आणि बुद्धांचे विहार सोडून मग मंदिरं का नाहीये? अख्ख्या भारतामध्ये कुठले कुठले बारा ज्योतिर्लिंग सापडतात, अख्ख्या देवस्थान सांगतात, तिथे का बुद्ध नाहीये? तर आमच्या ज्या वास्तू आहेत किंवा जे चांगलं असतं ते आपलंच कसं करावं, ही फटनीती आणि हीच कुटनीती त्यांना चांगली आत्मसात आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या ह्या बुद्ध विहारामध्ये आक्रमण करून तिथे त्यांची सत्ता गेलेली आहे.
ज्या बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पनला आपल्याला बुद्ध धम्म देताना बावीस प्रतिज्ञा दिल्यात, त्या बावीस प्रतिज्ञामध्ये बुद्ध साहेब बाबासाहेब सरळ सरळ म्हणतात की बुद्ध हा विष्णूचा अवतार नसून ही खोटी आणि गैर अशी पसरवलेली गोष्ट आहे आणि त्या त्या सगळं हा खोडसळ अशी गोष्ट आहे. आणि त्या बाबासाहेबांचा आदर्श जर मानत असो, आपण छप्पनला नवयानातील बौद्ध झालेलो असो, आपण बाबासाहेबांच्या आधी जेवढेही पंथ आलेले आहेत, ते महायान असेल, हिनयान असेल, वज्रयान असेल, हे सगळे मोडीत काढत एकोणावीसशे छप्पन पासून नवयानातले आंबेडकरवादी बुद्धिस्ट असू तर हे विहार आपल्याला ताब्यात घेण्यासाठी ह्या प्रयत्नशीलता दाखवलीच पाहिजे. आणि याच्यासाठी जे जे काही मंडळी काम करतायत ते भिक्खू असतील, उपासक असतील, तुम्हाला कुणाचं वागणं बरं वाटत नसेल तुम्ही या आणि सामील व्हा. बाहेरून टीका करणारे अनेक असतात की कर्म करा, कर्माच्या सिद्धांतावर ते तुम्हाला साध्य होईल, फक्त बाहेरून टीका करून काहीच नाही होणार. तर जसे आता सरांनी सांगितलं की जास्तीत जास्त सदस्यत्व यावं, तर या सदस्यत्वावरतीच जास्त भर द्यावा असं तरी मला वाटतं. आणि ठाण्यामध्ये होस्टिंग करत असताना सुद्धा महाराष्ट्रातून सगळ्या ठिकाणी लोक जर येते येत आहेत तर ठाण्याच्या लोकांनी एवढी उदासीनता का दाखवलेली आहे? खरं म्हटलं तर ठाण्याच्या आजूबाजूला हा बुद्धविहाराचाच परिसर आहे, शंभर एक माणसं तर आजूबाजूलाच असतील, तर पुढच्या वेळेस आपण अधिकाधिक लोकांना ह्या कमिटीपर्यंत आणावं अशी मी सुद्धा यांना एक सूचना करतो. आणि मी माझं भाषण संपवायच्या आधी बाबूराव बागुलांची एक चांगली कविता वाचतो की वेदाआधी तू होतास, वेदांच्या परमेश्वराआधी तू होतास, पंचमहाभूतांचे पाहून विराट विकराळ रूप तू व्यथित व्याकुळ होत होतास आणि हात उगारून तू याचना करी होतास, त्या याचना म्हणजे ऋचा. सर्व ईश्वरांचे जन्मोत्सव तू साजरे केलेस, सर्व प्रेषितांचे बारसेही तू साजरे केलेस. हे माणसा, तू सूर्याला सूर्य म्हटला आणि सूर्य सूर्य झाला, तू चंद्राला चंद्र म्हटले आणि चंद्र चंद्र झाला. अवघ्या विश्वाचे नामकरण तू केलेस आणि प्रत्येकाने ते मान्य केले. हे प्रतिभामान माणसा, तूच आहे सर्व काही, तुझ्यामुळे सजीव सुंदर झाली ही मही. मही म्हणजे पृथ्वी. तर मी अधिक न बोलता इथे आता थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद सावंत साहेब.